प्रत्येकानं परत एकदा दीर्घ श्वास घ्यायचा आहे आणि ओंकाराचं उच्चारण करायचं आहे. जयंती मंगला काली भद्रा काली कपालिनी दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा स्वधा नमस्तुते. स्वाहा स्वधा नमस्तुते. कर्पूर गौरा करुणावतारं संसार सारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि. भवं भवानी सहितं नमामि. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. तस्मै श्री गुरवे नमः. संतांची अभंगवाणी जिचा कधी भंग होत नाही, जिचा कधी नाश होत नाही, असे संतांची अभंगवाणी ऐकून आपल्या त्या अभंगवाणीचं आपल्या जीवनामध्ये जर पालन केलं तर आपल्या बेचाळीस कुळाचा म्हणजे एकवीस आईच्या आणि एकवीस वडिलांच्या अशा बेचाळीस कुळांचा उद्धार होतो. संतांची अभंगवाणी केवळ आपल्या वाचेनं उच्चारली तर आपली वाणी पवित्र होते. म्हणून आपल्या वाणीला पवित्र करण्यासाठी प्रत्येकानंच अभंगवाणीचं उच्चारण केलं पाहिजे आणि प्रत्येकालाच अभंगवाणीचं उच्चारण करता यावं आणि प्रत्येकाची वाणी पवित्र व्हावी या उद्देशानं अगदी साध्या सोप्या चालीमध्ये अगोदर आम्ही अभंग म्हणतो, नंतर प्रत्येकानंच अभंगाचं उच्चारण करायचंय. स्नान संध्या जप नित्यानुष्ठान,
स्नान संध्या जप नित्य अनुष्ठान.
स्नान संध्या जप नित्यानुष्ठान,
स्नान संध्या जप नित्य अनुष्ठान.
करे सावधान आत्मनिष्ठे,
करी सावधान आत्मनिष्ठे. करी सावधान आत्मनिष्ठे.
फलाशा सोडून न अहं कर्तव्यता,
फलाशा सोडून न अहं कर्तव्यता.
फलाशा सोडून न अहं कर्तव्यता,
फलाशा सोडून न अहं कर्तव्यता.
मोक्ष तो आईचा तेथे असे,
मोक्ष तो आईचा तेथे असे. मोक्ष तो आईचा तेथे असे.
स्वधर्माचरण आपुलाले वर्ण,
स्वधर्माचरण आपुलाले वर्ण.
स्वधर्माचरण आपुलाले वर्ण,
स्वधर्माचरण आपुलाले वर्ण.
यज्ञ आणि दान करे सर्व.
यज्ञ आणि दान करी सर्व. यज्ञ आणि दान करी सर्व.
बहिणी मने ऐसा साधिल तो जरी,
बहिणी म्हणे ऐसा साधिल तो जरी.
बहिणी मने ऐसा साधिल तो जरी,
बहिणी म्हणे ऐसा साधिल तो जरी.
सत्व तो अंतरी प्रवेशल.
सत्व तो अंतरी प्रवेशेल. सत्व तो अंतरी प्रवेशेल.
स्नान संध्या जप नित्य अनुष्ठान करी सावधान आत्मनिष्ठे. फलाशा सोडोनी नहम कर्तव्यता, मोक्ष तो आयता तेथे असे. स्वधर्माचरण आपुलाले वर्ण, यज्ञ आणि दान करी सर्व. बहिणी म्हणे ऐसा साधिल तो जरी, सत्व तो अंतरी प्रवेशल. महान संत बहिणाबाई, ज्या माऊलीला जगद्गुरु तुकाराम महाराजांचा कृपानुग्रह लाभला होता, ज्या संत माऊलीला एक नव्हे तर अनेक जन्माचं स्मरण होतं, अशी ती महान संत माऊली. त्या संत माऊलीचा चार चरणाचा हा अभंग या अभंगामध्ये प्रामुख्यानं जोपर्यंत आपण जिवंत आहात तोपर्यंत आपल्या जीवनामध्ये सुखाची, समाधानाची, शांततेची प्राप्ती झाली पाहिजे. आणि एवढंच नव्हे, मृत्यूनंतर दुर्गती होऊ नये, दुर्दशा होऊ नये, पशुच्या, पक्षाच्या, वृक्षाच्या, जीवजंतूच्या गतीला जावं लागू नये, या उद्देशानं त्या माऊलीनं या चार चरणाच्या अभंगामध्ये जो बोध केला तो बोध जर आपल्याला शब्दशः वर्णन करून सांगायला लागलं तर कमीत कमी पाच सहा घंटे तरी अगदी सहज लागतील. याचा अर्थ आता पाच सहा घंटे प्रवचन चालणार आहे असं नाही. पाच सहा घंटे प्रवचन का चालणार नाही? आतापर्यंत आपण सर्व धर्मात्मा पुण्यात्मा सकाळच्या ब्रह्ममुहूर्तामध्ये, रात्रीच्या शांत वातावरणामध्ये या ठिकाणी येत होता, ऐकत होता. आज लवकरात लवकर प्रसाद घेऊन आपापल्या गावामध्ये, बरेचसे बाहेरच्या जिल्ह्यातून आलेले, या ठिकाणी असा काही स्थायी आश्रम देखील नाहीये. आपल्याला आपापल्या गावाला पोहोचायचंय, तर या दृष्टीनं लवकरात लवकर प्रवचन संपावं, आपण प्रसाद घ्यावा आणि लवकरात लवकर आपल्या गावामध्ये आपण पोहोचावं, या उद्देशानं थोडक्या वेळामध्ये थोडक्या शब्दामध्ये प्रवचन होणार आहे. प्रवचन थोडक्या वेळेत जरी झालं, जे ज्ञानी असतात, पुण्यात्मा असतात, त्याच्यामधून सार तत्व ग्रहण करून घेतात आणि लवकर प्रवचन होणार याचा कारण अजून एक आहे. असं म्हणतात की मूर्खा पुढे वाचली गीता, सकाळी विचारलं काय तर म्हणे रात्रीचा गोंधळ बरा होता. अशी मूर्खाची अवस्था असते. मूर्खाला किती उपदेश केला तरी त्याच्यावर ते काही परिणाम पडत नाही. जसं पालथ्या घागरीवर ते किती पाणी टाका त्याच्यामध्ये एक थेंब देखील साचत नाही. सांगायचं तात्पर्य की आपल्यामध्ये श्रद्धा आहे, भावना आहे, विश्वास आहे. ज्यांच्यामध्ये आपल्यासारखी श्रद्धा असते, भावना असते, विश्वास असतो, त्यांना जास्त सांगण्याची आवश्यकता पडत नाही. म्हणून थोडक्या वेळामध्ये प्रवचन होणार आहे.
मानव देहाचं सार्थक कशामध्ये असेल तर चार प्रकारचे पुरुषार्थ, धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष. हे चार पुरुषार्थापैकी अंतिम पुरुषार्थ कशानं प्राप्त होतो? धर्माचं पालन केलं असेल त्याच्या जीवनाला काही अर्थ प्राप्त होतो, त्याची कामना सर्व पूर्ण होऊन जाते आणि त्याला मुक्ती मिळते. म्हणून असा मोक्ष प्राप्त करायचा असेल तर त्याच्यासाठी काय केलं पाहिजे? पहिल्या दोन चरणामध्ये ती माऊली सांगते, स्नान संध्या जप नित्य अनुष्ठान,
स्नान संध्या जप नित्य अनुष्ठान.
स्नान संध्या जप नित्य अनुष्ठान,
स्नान संध्या जप नित्य अनुष्ठान.
करी सावधान आत्मनिष्ठे,
करी सावधान आत्मनिष्ठे. करी सावधान आत्मनिष्ठे.
फलाशा सोडून अहं कर्तव्यता,
फलाशा सोडून अहं कर्तव्यता.
फलाशा सोडून अहं कर्तव्यता,
फलाशा सोडून अहं कर्तव्यता.
मोक्ष तो आयता तेथे असे.
मोक्ष तो आयता तेथे असे. मोक्ष तो आयता तेथे असे.
या चरणामध्ये जे सांगितलं ते जर आपण केलं, मोक्ष तो आयता तेथे असे. जसं काही काही लोकांना आयतं मिळतं ना, काही करावं लागत नाही, तसं एवढं कर्म जर केलं तर मोक्ष तो आयता तेथे असे, सहज मुक्त होऊन जाणार. त्याच्यासाठी काय करा, त्याच्यासाठी स्नान करा, जलस्नान, मंत्रस्नान, वायुस्नान, भस्मस्नान, ब्रह्मस्नान सर्व आपल्याला समजून सांगितले. संध्या करा, जप करा. आज या ठिकाणी नैमित्तिक अनुष्ठानाची सांगताय, घरी गेल्यानंतर नित्य अनुष्ठान करायचंय. आणि अजून काय करायचंय? फलाशा सोडून नहम कर्तव्यता मोक्ष तो आयता तेथे असे. तर मुक्तीला जर आपल्याला प्राप्त करायचं असेल तर त्याच्यासाठी काय करा? स्नान करा, संध्या करा, जप करा. नेत्र घरी गेल्यानंतर नित्य दहा पंधराचं मिनिटाचं का न होईना अनुष्ठान करा. आणि कसल्याही प्रकारची फळाची अपेक्षा न करता आपण कर्म करा. भगवान श्रीकृष्ण सांगतात की कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन. आपण सहज मुक्त व्हाल. आता नाही मुक्त होता आलं तर नंतरच्या दोन चरणामध्ये ती माऊली सांगते. जसं म्हणतात ना, दान करा, नाही करता आलं बिलकुल नका करू, पण चोऱ्या तरी करू नका. आईवडिलांची सेवा करा, नाही करता आली नका करू, परंतु कमीत कमी त्यांच्या डोळ्यामध्ये पश्चातापाचे अश्रू येतील, नसते तर परवडले असते अशी म्हणण्याची पाळी त्यांच्यावरती येऊ देऊ नका, एवढं तरी करा. तसं ती माऊली सांगते की आपण मुक्त व्हा जन्म मृत्यूच्या चक्रापासून, काळाच्या भयापासून, यमाच्या त्रासापासून, दुःखापासून, दारिद्र्यापासून आणि जो भवरोग आहे त्या भवरोगापासून मुक्त व्हा. नाहीच मुक्त होता आलं तर कमीत कमी पशुच्या, पक्षाच्या, वृक्षाच्या, जीवजंतूच्या गतीला तरी जाऊ नका. आणि जीवजंतूच्या गतीला जायचं नसेल तर त्याच्यासाठी काय करा? नंतरच्या दोन चरणामध्ये ती माऊली सांगते, स्वधर्माचरण आपुलाले वर्ण,
स्वधर्माचरण आपुलाले वर्ण,
स्वधर्माचरण आपुलाले वर्ण,
स्वधर्माचरण आपुलाले वर्ण,
यज्ञ आणि दान करी सर्व,
यज्ञ दान करी सर्व, यज्ञ दान करी सर्व.
पैनी मने ऐसा साधिल तो जरी,
वैनी म्हणे ऐसा साधिल तो जरी,
पैनी मने ऐसा दिल तो जरी
वैनी म्हणे ऐसा साधिल तो जरी,
सत्व तो अंतरे प्रवेशल.
सत्व तो अंतरी प्रवेशिल, सत्व तो अंतरी प्रवेशिल.
सातवे निमाल्या सात्विक ते पावते स्वर्ग लोक, रजोगुण निमाल्या देख त्या मनुष्य लोक मानवा अंती वाढून तमा देख तमोगुणी निमाल्या देख ते भोगती महानरक दुःखदायक दारुणा. नरकाला जाऊ नका. सत्वगुण आपल्यामध्ये आला पाहिजे. त्याच्यासाठी काय करा, स्वधर्माचरण आपुलाले वर्ण. ज्या वर्ण आश्रमामध्ये राहतो त्याचं सर्व पालन केलं पाहिजे. आणि यज्ञ आणि दान करी सर्व, जेवढे जेवढे यज्ञ असेल, जसं या ठिकाणी यज्ञ चालू होता, या ठिकाणी ज्ञान यज्ञ चालू होता, या ठिकाणी जप यज्ञ चालू होता, या ठिकाणी तप यज्ञ चालू होता, आणि सर्वात मोठा यज्ञ यज्ञानाम जप यज्ञोस्मी स्थावराना हिमालया. भगवान श्रीकृष्ण सांगतात की जेवढं स्थावर आहे त्याच्यामध्ये हिमालय माझी विभूती आहे, आणि जेवढे जप असेल, जेवढे यज्ञ असेल त्याच्यामध्ये जप यज्ञ माझी विभूती. सर्वचे सर्व यज्ञ करा आणि सर्वचे सर्व दान करा. अनेक प्रकारचे दान आहे, भूदान आहे, अन्नदान आहे, पाणीदान आहे, गोदान आहे, ज्ञानदान आहे, रक्तदान आहे, श्रमदान आहे, असे अनेक प्रकारचे दान आपण करा. भूदान भूपाल, अन्नदान आनंद, पाणीदान संतोष. प्रत्येक दानाचा वेगळा वेगळा महिमा आहे. जो भूमिदान करतो तो राजा होतो असं शास्त्रामध्ये वर्णन आहे. म्हणजे सकाळी जमीन दान केली की संध्याकाळी राजा होतो असं नाही, पण केलेल्या कर्माचं फळ मिळाल्याशिवाय राहत नाही. हमाली केली की लगेच पैसे मिळतात, रोजाना गेला की आठा दिवसाला बाजारच्या दिवशी घेऊन जा म्हणतात. क्लास वन ऑफिसर जरी असेल, गव्हर्नमेंट सरकार त्यांना एक पैसा देखील देत नाही.
महिन्यानंतर पगार मिळतो, वर्षानंतर वर्षासन किंवा बोनस मिळतं. आई मिळाली, वडील मिळाले, कशामुळं? मागच्या जन्माच्या प्रारब्धामुळे, संचितामुळे. बघा काही न कशी मिळाले. श्रीमंत, जन्मताच गाडी तयार आहे, बंगला तयार आहे, लाखो रुपये बँकेमध्ये पडलेले. काहींना मिळाले दरिद्री, खायला नाही, प्यायला नाही, राहायला नाही, अन्न अन्न पाणी पाणी करत मरतात. सांगायचं तात्पर्य की आपण जेवढे दान करता तेवढे दान करा. या भूमीला किती धन्यवाद द्यावे, खरं म्हणजे तेच शब्द सुचेना.